आज नॅशनल एज्युकेशन पॉलिसी भारतभर राबवण्यात आली, पण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी राबवत असताना इथल्या महानगरपालिकेच्या शाळेची परिस्थिती काय आहे? तिथे बसायला बाकडे आहेत का विद्यार्थ्यांना? आता बीजेपीने बोलत असताना बोलली की आम्ही नरेंद्र मोदी सोबत आता सत्तेत आलेलो आहोत किंवा आमची संघटन सत्ता बनणार आहे. एवढी हिटलरशाही, एवढा सत्तेचा माज बीजेपीला येतोय का की लोकशाहीचं होणारं आता जे काही उत्सव आहे, ज्याच्या माध्यमातून मतदान होणार आहे, ते मतदानाच्या पहिलेच ते म्हणत आहेत की आम्ही निवडून येणार. इथला विद्यार्थी सगळ्यात प्रथम सर्वात मोठ्या पद्धतीने नाराज आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी राबवली, पण खाली जे महानगरपालिका असेल, आमचे आदिवासी विद्यार्थी असेल, आदिवासी विद्यार्थ्यांकडे तिथे अजून सुद्धा विजेची सोय नाही. आदिवासी विद्यार्थी आमचा अजून सुद्धा तिथे बसची सुविधा नाही. त्याला तिथून जर इथे यायचं असलं तर त्याला कमीत कमी घरून 3 तास पहिले निघावं लागतं. म्हणजे विद्यार्थी 6 वाजता निघाला तर तो 8 वाजता कॉलेजला येतो किंवा 10 वाजता कॉलेजला येतो. ही सर्वात प्रथम प्रश्न हेमंत गोडसेंना आतापर्यंत कळाला नाही का? त्यांनी फक्त दोनच लोकांचा विकास केला, एक अजिंक्यचा आणि एक मयूरचा. हे त्यांच्या दोन मुलांचा विकास सोडून त्यांनी कोणाचा विकास